महाराष्ट्र महाराष्ट्र ही संतांची पावनभूमी, जिथे थोर महापुरुषांनी स्वतःचं कर्तृत्वाने या महाराष्ट्राला एक पावन असं केलं आहे. याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य व्हावं म्हणून कितीतरी लढाया केल्या. स्वराज्यासाठी बलिदान देणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज तसेच छत्रपती संभाजी महाराज. मात्र या महाराष्ट्राला असं म्हणावं लागेल की कोणाची तरी आपल्या महाराष्ट्राला नजर लागली. होय, गेल्या काही दिवसांपासून या महाराष्ट्रामध्ये केवळ रक्तरंजित एक नदी वाहती असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. बरोबर आहे. मी जे तुम्हाला बोलत आहे ते आहे बीडमधील मस्साजोग येथे झालेल्या हत्याकांडाबद्दल. राजकारण कुठल्या थरापर्यंत जाऊ शकतं हे या घटनेनं आपल्याला एक परत एकदा सिद्ध करून दाखवलं आहे. मस्साजोग येथील सरपंच Santosh deshmukh यांचा हत्या झाला. अहो, हत्या फक्त ती हत्या नसून एक निर्घृण खून होता असं म्हणावं लागेल. गेलं महिनाहून अधिक दिवस झाले या प्रकरणाचा छडा सुरू आहे. हालाकी बऱ्याच दिवस या प्रकरणातले काही आरोपी होते जे की पोलिसांच्या देखील हाती लागले नव्हते. काहींनी स्वतःहून सी I डीमध्ये आत्मसमर्पण केलं तर काही नुकतेच आत्ता पोलिसांना ते सापडले आणि आजच्या तारखेमध्ये त्यांच्यावरती न्यायालयात देखील सुनावणी झाली आहे. तर काहींना तेरा तेरा ते पंधरा दिवसांची पोलीस कोठडी देखील त्यांना देण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेचा क्रम बघत असताना कुठेतरी याला जातीय वळण लागते का ही शंका प्रत्येकाच्या मनात घर करून आहे आणि जवळपास तसंच काहीसं होत आहे. कुठेतरी ओबीसी आणि मराठा या दोघा जणांमध्येच युद्ध सुरू आहे का, आता असं सुरू झालंय. याच पार्श्वभूमीवरती आज जालना येथे Santosh deshmukh यांना यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात आलं, मोर्चा काढण्यात आला आणि त्यामध्ये सहभागी होती Santosh deshmukh यांची मुलगी वैभवी. नमस्कार मित्रांनो, मी सचिन सूर्यवंशी, तुम्ही पाहत आहात gappa goshti. या संपूर्ण प्रकरणावरती आज मराठा महामोर्चाकडून आज Santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या पार्श्वभूमीवरती आज मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चाचं केंद्रबिंदू होती Santosh deshmukh यांची मुलगी वैभवी. होय, आज वैभवीला पाहत असताना कित्येक तरी नागरिकांना आज अश्रू अनावर झाले होते, कारण की ज्यावेळेस वैभवी बोलण्यासाठी मंचावरती आली त्यावेळेस तिनं बोलायला सुरुवात केली.
की आजच्या घडीला जर आपल्याला थोडं जरी लागलं, थोडी जरी ठेस लागली तर आपला जीव कासावीस होतो. मात्र माझ्या वडिलांना या मारेकरांनी एवढा निर्घृणपणे मारलं, त्यावेळेस माझ्या वडिलांना किती तो त्रास झाला असेल. ती बोलत असतानाच तिच्या डोळ्यामध्ये आपसूक पाणी आलं होतं. तर मित्रांनो, झाली ही घटना खूपच निंदनीय आहे. आज आपण काय करत आहोत, आज आपण काय बघत आहोत? खरं सांगायचं झालं तर Santosh deshmukh यांची हत्या जी झाली हे आपल्याला एक बोध घेण्यासारखी आहे. मात्र याकडे कितीतरी लोक आज कानाडोळा करत आहेत. आज एक प्रश्न सर्वांसमोर उभा आहे की खरंच या मारेकरांना फाशी शिक्षा होईल का? काय गुन्हा होता त्या Santosh deshmukh यांचा? एक नाही तर अनेक प्रश्न आपण आपल्यासमोर आ करून उभे आहेत. तर महाराष्ट्र शासनाकडे फक्त आपण एकच विनंती करू शकतो की या घटनेतील मारेकरांना, जे कुणी आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर आणि मोठी शिक्षा व्हावी. मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर आजच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.